Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोल्यात जे जे मॉलला भीषण आग, दुर्घटनेत लाखोचे नुकसान. अकोल्यातून मोठी बातमी समोर येत आहे. अकोला शहरातील कपडा बाजारातील जे जे मॉलमध्ये अग्नितांडव पाहायला मिळाले. आगीचे रौद्ररूप पाहून आजूबाजूच्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही वेळातच संपूर्ण परिसरात धुराचे लोट पाहायला मिळाले. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सहा नोव्हेंबर पहाटे तीनच्या सुमारास अकोला कपडा मार्केट परिसरातील जे जे मॉलला भीषण आग लागली. आधी धूर, मग काही क्षणातच आगीचे रौद्ररूप या ठिकाणी दिसून आले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. परंतु शॉर्ट सर्किटमुळे या मॉलला आग लागली असल्याचा अंदाज यावेळी घटनास्थळी व्यक्त करण्यात येत होता. या आगीची माहिती मिळताच अकोला अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर पाण्याचा मारा सुरू केला. तब्बल दोन ते अडीच तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होईपर्यंत जे जे मॉलला आगीने घेरले होते. या दुर्घटनेत पन्नास ते साठ लाखाचे नुकसान झाल्याचे अनुमान लावले जात आहे. कारण मॉलमधील पूर्ण फर्निचर याशिवाय कपडे व इतर साहित्य आगीत जळून खाक झाले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.